नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या मार्केटमध्ये छान अशी ताजी ताजी मेथी आलेली आहे, तर ही मेथी वापरूनच आज आपण इथे आलू मेथी करणार आहोत, पण ती सुकी भाजी करणार आहोत. मुलांच्या शाळेच्या डब्यात देऊ शकता, टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. आणि ही आलू मेथीची भाजी मी इथे आज पोळीसोबत सर्व केलेली आहे. पोळी असेल, पराठा असेल, कशासोबतही ही भाजी अतिशय सुंदर लागते. त्याच्यामुळे ही भाजी जरूर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूयात. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा, दोन बटाटे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला बारीक बारीक हा कांदा चिरून घ्यायचा. त्यानंतर लसूणसुद्धा आपल्याला बारीक बारीक अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर आता दोन छोटे बटाटे घेतलेत, ह्याच्यावरची सालं काढून घेऊयात. आणि हा बटाटासुद्धा आपल्याला पातळ पातळ स्लाईसमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, चिरून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम पातळ स्लाईस केलेले आहेत मी. मोठ्या जाड जाड स्लाईस करू नका, नाहीतर बटाटा शिजायला वेळ लागतो. आता सर्व भाज्या चिरून झाल्या. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम झालं की एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये आता एक चमचाभर जिरे घालायचे. त्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा. त्यानंतर हा बारीक चिरून घेतलेला जो लसूण आहे तो लसूण घालायचा आणि लसूण छान गुलाबीसर रंगावरती व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता लसूण छान गुलाबीसर रंगावरती परतून झाला की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा सुद्धा छान गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा. कांदा आता छान गुलाबीसर रंगावर परतून झाला की यामध्ये बटाटा घालायचा. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि बटाटा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, मौसूद शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटाची ह्याला वाफ काढायची. इकडे वाफ काढून होतीये तोपर्यंत ही इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली मेथी घेतली आहे. एक जुडी मेथी आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतलेली ही मेथी आहे. आणि आता ही मेथी आपल्याला अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी बारीक ही मेथी आपल्याला चिरून घ्यायची आहे. आणि मेथीचे जाड जाड जे देठ असतात ते अजिबातही घेऊ नका, कोवळे देठ असतील तर घेतले तर तरी सुद्धा चालू शकतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही मेथी इथे मी संपूर्ण बारीक चिरून घेतली. ह्याला एक छान वाफ देखील आलेली आहे. बटाटा सुद्धा छान शिजला. यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं, चवीनुसारच यामध्ये मीठ घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि मिनिटभर फक्त परतून घ्यायचं. आता हे संपूर्ण मिनिटभर परतून झालं की इथे ही जी बारीक चिरून घेतलेली मेथी आहे तर ही मेथी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे.
किती छान मस्त अशी टपोरी टपोरी मेथी सध्या मार्केटमध्ये येते, त्याच्यामुळे ही आलू मेथी अगदीच तुम्ही करू शकता. शाळेत मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता, नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्यासाठी देऊ शकता, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा अगदीच तुम्ही ही भाजी करू शकता. तर संपूर्ण मेथी यामध्ये आता घालून घेतलेली आहे. दिसताना जरी तुम्हाला ही कढईभर दिसत असेल, पण जशी जशी ही मेथी शिजत जाईल तशी तशी ती श्रिंक व्हायला सुरुवात होते. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात मस्त. तर बघू शकाल आता साधारण दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि बघू शकाल एकदम तुम्हाला कढईभर मेथी होती, एकदम तळाशी जाऊन बसलेली आहे. आता साधारण पाच ते सात मिनटं ही भाजी छान परतून घ्यायची. मेथीचा संपूर्ण कलर बदलला पाहिजे इतपत आपल्याला शिजवून घ्यायची. तर मस्त पाच ते सात प मिनटं परतून घेतली, तयार झाली आपली मस्त अशी आलू मेथीची भाजी. आता इथे ही मेथीची भाजी, ही आलू मेथीची भाजी मी पोळीसोबत सर्व करणार आहे, त्याच्यामुळे घडीची पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. कणिक मळून घेतलेली आहे. त्यानंतर आता ह्यातला एक गोळा घ्यायचा, सुक्या पिठात घोळवून घ्यायचा आणि ह्याची अशा पद्धतीने एक छोटीशी पोळी आपल्याला लाटून तयार करायची. यावरती अर्धा चमचा तेल घालायचं, तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला दुमडून घ्यायची. हातावरती एकसारखी करून घ्यायची, सुक्या पिठात गव्हाच्या घोळवून घ्यायची आणि शक्य होईल तेवढी पातळसर पोळी आपल्याला ह्याची लाटून तयार करायची आहे. तर बघू शकाल व्यवस्थित पातळसर पोळी लाटून झाली. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. यावरती ही पोळी घालून घ्यायची आणि हाय हीटवरती आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला बबल्स यायला सुरुवात झाली की पोळी पलटवून घ्यायची. आता या साईडने थोडासा तेलाचा हात लावायचा. आता परत एकदा ही पोळी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. वा, काय सुंदर भाजल्या गेली आणि किती टम्म ही पोळी फुगतीये बघू शकाल. या साईडने सुद्धा तेलाचा हात लावायचा, परत एकदा पलटवून घ्यायची. मस्त अशी मऊसूद आपली घडीची पोळी इथे बनवून तयार झाली. आता ही पोळी गरमागरम ही पोळी आणि यासोबत ही जी आपण आलू मेथीची भाजी केलेली आहे ती सर्व करून घेऊयात. किती सुंदर कॉम्बिनेशन आहे बघू शकाल इथे तुम्ही. जरूर अशा पद्धतीने ही पोळी आणि आलू मेथीची भाजी करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.